नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. महाराष्ट्र शासन निर्णय 12 धडाकेबाज निर्णय दिनांक 21 जानेवारी 2025 निर्गमित निर्णयाच्या हेडलाईन. बातमीचे शीर्षक आहे, महाराष्ट्र शासनाने घेतलेल्या दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी निर्गमित केलेल्या अनेक निर्णयापैकी प्रमुख 12 निर्णयाच्या धडाकेबाज निर्णयाच्या हेडलाईन जाणून घ्या सविस्तर माहिती. चला तर पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. महाराष्ट्र शासनाने निर्गमित केलेल्या प्रमुख 12 धडाकेबाज निर्णयाच्या हेडलाईन पाहूया माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. चला तर पाहूया शासन निर्णयाच्या हेडलाईनचे स्पष्टीकरण. शासन निर्णयाच्या हेडलाईनचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा संपूर्ण महाराष्ट्र शासनाचे धडाकेबाज शासन निर्णय व हेडलाईन. 1. महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग मार्फत दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी निर्गमित केलेल्या निर्णयाची हेडलाईन. महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण मुंबई यांच्या न्याय निर्णय सुहास ॲप या सॉफ्टवेअरच्या सहाय्याने मराठीत भाषांतर केलेल्या प्रतीच्या तपासणीसाठी नेमलेल्या तज्ज्ञांना मानधन देण्याबाबत किंवा वितरित करण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झाला. 2. महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग मार्फत दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी निर्गमित झालेल्या शासन निर्णयाच्या हेडलाईन कंत्राटी सुरक्षा सेवेची सुविधा अदा करण्यास मान्यता देण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. 3. महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभाग यांनी दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी निर्गमित केलेल्या शासन निर्णयाची हेडलाईन माननीय मुख्यमंत्री सचिवालयासाठी जागा वाटप करण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केला आहे. 4. महाराष्ट्र शासन उच्च शिक्षण विभाग मार्फत दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी निर्गमित केलेल्या शासन निर्णयाची हेडलाईन राजा राममोहन ग्रंथालय प्रतिष्ठान राज्य ग्रंथालय नियोजन समिती उपसमिती गठीत करण्याबाबत पूर्ण शासन निर्णय निर्गमित केला. 5. महाराष्ट्र शासन वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागामार्फत दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी निर्गमित केलेल्या शासन निर्णय ची हेडलाईन कोल्हापूर येथे 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेचे नवीन प्रशासकीय होमिओपॅथी महाविद्यालय संलग्नित 50 रुग्ण खाटांचे रुग्णालय स्थापन करता पर्यायी जागा उपलब्ध करून देण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केला आहे. 6. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी निर्गमित केलेल्या शासन निर्णयाची हेडलाईन अनुसूचित जातीचे जात प्रमाणपत्र ठरलेल्या श्री रमेश महादेव राऊत कनिष्ठ लिपिक वर्ग 3 यांच्याकरता आधी अंक पद करण्यास मान्यता देण्याच्या संदर्भात महत्त्वपूर्ण शासन निर्मित केला आहे. 7. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभाग व क्रीडा विभाग मार्फत दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी निर्गमित केलेल्या शासन निर्णयाची हेडलाईन महाराष्ट्र शिक्षण सेवा गट अ प्रशिक्षण शाखा या संवर्गातील शिक्षण अधिकारी व तत्सम पदाची दिनांक 1 जानेवारी 2023 ते 31 डिसेंबर 2023 रोजी म्हणजे दिनांक 1 जानेवारी 2024 रोजी तात्पुरती सेवा ज्येष्ठता सूची किंवा यादी प्रसिद्ध करण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्गमित केला आहे. 8. महाराष्ट्र शासन पर्यटन व सांस्कृतिक विभाग मार्फत दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी निर्गमित केलेल्या शासन निर्णयाची हेडलाईन वित्तीय वर्ष 24-25 वित्तीय मान्यता 2 जुन्या दर्जेदार दुर्मिळ नाटकाचे जतन व संवर्धन या योजनेअंतर्गत निवड करण्यात आलेल्या नाटकाच्या जतन व संवर्धन करण्यासाठी होणाऱ्या वित्तीय खर्चास मान्यता देण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. 9. महाराष्ट्र शासनाच्या गृह विभाग मार्फत 21 जानेवारी 2025 रोजी निर्गमित केलेल्या शासन निर्णयाची हेडलाईन विशेष पोलीस महानिरीक्षक महाराष्ट्र राज्य सायबर कार्यालयास उद्दिष्टनिहाय विभागनिहाय निधी वितरण करण्यास मान्यता देण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. 10. महाराष्ट्र शासनाच्या महिला व बाल विकास विभाग मार्फत 21 जानेवारी 2025 रोजी निर्गमित केलेल्या शासन निर्णयाची हेडलाईन सन 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये सक्षम अंगणवाडी या पुरस्कृत योजनेकरिता निधी वितरण करण्यास मान्यता शासन महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित मान्यता प्रदान. 11. महाराष्ट्र शासनाच्या बाल विकास महिला व बाल विकास विभागातर्फे दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी निर्गमित केलेल्या शासन निर्णयाची हेडलाईन महिला व बाल विकास शासकीय कार्यालयाच्या इमारतीच्या बांधकामासाठी निधी अर्थसंकल्पित करण्याकरिता नवीन लेखा शीर्ष उघडण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. 12. महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास मार्फत दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी निर्गमित केलेल्या शासन निर्णयाची हेडलाईन महाराष्ट्र राज्य बाल विकास संरक्षण आयोगाची स्थापना लेखा शीर्ष 2235 A 311 अंतर्गत 2024-25 वर्षात निधी वितरित करण्यास मान्यता शासन निर्णय निर्गमित. उपरोक्त सर्व शासन निर्णयाच्या लिंक मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अनुक्रमे 1 ते 12 याप्रमाणे देण्यात आले आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करून आपण शासन निर्णय डाउनलोड करून PDF सुद्धा घेऊ शकता. तरी सर्व सदस्यांनी लिंक ओपन करून सविस्तर शासन निर्णय पाहावे ही नम्र विनंती करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. या 12ही शासन निर्णयाच्या येथे ह्या लिंक दिलेल्या आहे, तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. ह्या लिंक आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेल्या आहेत. Thank you very much for watching this video.